इथे मी तुरीचे शेंगा घेऊन आलेली होती बाजारातून. हे मी पाव किलो आणले तीस रुपयाला. तर आणल्यानंतर स्वच्छ धुतले आणि या पद्धतीने सोलून ह्याचे दाणे काढून घेतले. आता हिवाळ्यामध्ये खूप छान येतात, त्यामुळे दाणे कवळे असतात, तर शरीरासाठी पण खूप उपयुक्त असे हे तुरीचे शेंगा आहेत, तर आवर्जून खावा. तर मी व्यवस्थित सगळी साफ करून घेतले. आता इथे फ्राईंग पॅन घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे असं जाड बुडाचा तवा असेल तर तो घ्या. त्याच्यामध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे आणि पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या, एक दोन हिरव्या मिरच्या. या तिखट आहेत त्यामुळे मी प्रमाण कमी केलं आहे. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर प्रमाण वाढवू शकतात. अर्धा इंच आलं घातलेलं आहे आणि थोडं परतून घेतले तेलावरती. यावरती कवळे आपल्याला तुरीचे दाणे घालायचे आहे, थोडे परतून घ्यायचे आपल्याला तेलावरती. कवळे असल्यामुळे फार वेळ लागणार नाही, एक ते दोन मिनिटं असं परतून घेत राहायचे आपल्याला. थोडे फायदे पण समजून घेऊया. यामध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं दाण्यांमध्ये, त्यामुळे शरीरासाठी अत्यंत चांगले आहे. खूप थकवा जाणवत असेल ना तुम्हाला तर तुमच्या डाएटमध्ये हे दाणे नक्कीच आवर्जून खावा. यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न, फायबर, कॅल्शियम असतात, त्यामुळे तुम्हाला यामधून भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन बी मिळतं, तर आवर्जून खा. आता दोन मिनिटांनंतर आपल्याला अशा पद्धतीने बाजूला करून घ्यायचे हे दाणे आणि मधोमध आपल्याला दोन मोठे चमचे सुकं नारळाचा किस घेतलेला आहे. ओला घेतला तरी चालेल, मी ते सुका घेतला आहे, त्यामुळे आमटीला चव खूप छान येते. तर तुम्हाला जर आमटीसाठी वेगळं वाटण बनवायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकतात. तर वाटणासाठी आपण कांदा, लसूण, आलं, मिरची आणि खोबरं जे घेतो त्या पद्धतीने छान असं खरपूस भाजून घ्यायचे आणि जेव्हा आपण मिक्सरमध्ये लावतो तेव्हा मूठभर कोथिंबीर घालून ते पेस्ट असे तयार करून ठेवू शकतात. इथे आपण डायरेक्ट वापरतोय त्यामुळे चव तर छान येते आमटीला आणि फार अशी भांडीही होत नाहीत आणि पटकन होणारी आमटी आहे. रात्री घाई असते, जेवणासाठी काय बनवू असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर त्यावेळेला झटपट ही आमटी बनवून तुम्ही सर्व करू शकतात. ही आमटी म्हणून किंवा सूप म्हणून पण तुम्ही ही पिऊ शकतात, खूप गुणकारी आहे. तर दोन मिनिटांनंतर आपण सगळं जिन्नस छान असं भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मूठभर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरने फार छान चव येते, त्यामुळे आवर्जून घाला. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त प्रमाणातही घालू शकतात. तर मी ते मूठभर घेतलेली आहे, ती थोडी परतून घ्यायची आहे. परतून घेतल्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा पेला पाणी घालून ह्याचं छान पेस्ट करून घ्यायचे. एकदम बारीक पेस्ट नाही करायची, थोडी भरड ठेवायची आहे. तर आता झटपट आपण फोडणीची तयारी करूया. तर यासाठी जाड बुडाची कढई घेतलेली आहे, एक चमचा तेल घेतलेला आहे, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक कापून अशा घातलेल्या आहेत, त्यांनी खूप छान चव येते.
यावर चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, परतून घ्यायचे आणि अर्धा चमचा हिंग घालून छान अशी फोडणी बसली पाहिजे. फोडणी छान झाली ना की आमटीला चव पण खूप छान येते. तर व्यवस्थित मिक्स केलं की आपण जी भरड पेस्ट करून ठेवलेली होती ओल्या तुरीची ती आता इथे आपल्याला घालायची आहे. छान हिरवा रंग आलाय कारण का आपण भरपूर कोथिंबीरचा वापर केलेला आहे. तर थोडासा फोडणीमध्ये परतून घेतली ही पेस्ट की आपल्याला ह्यावरती गरम पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्याला थोडी पेस्ट लागलेली होती, मग त्यामध्येच मी जवळजवळ एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि इथे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे. आता काय होतं, सुरुवातीला तुम्हाला जरीही पातळ वाटत असेल आमटी, शिजते तशी ती दाट होत जाते, थंड झाल्यानंतर अजून दाट होते. त्यामुळे सुरुवातीला जेवढी हवी आहे तेवढं पाणी तुम्ही इथे ॲडजस्ट करून घ्या. तर छानसं ढवळून घेतल्यानंतर आपण सुके मसाले घाल घालूया. तर अर्धा चमचा आपण इथे हळद घातलेली आहे आणि एक चमचा आपण काळा मसाला घातलेला आहे. आता काळा मसाला तिखट असतो, त्यामुळे तुम्हाला किती तिखट खाऊ शकता त्याप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त मसाला करा. मी एक छोटा चमचा घातलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स केलेला आहे. शेवटला आपल्याला इथे मीठ घालायचे आणि ढवळून घ्यायची आहे ही आमटी. आता थोडं झणझणीत हवं होतं, थोडी सर्दी होती घरामध्ये प्रत्येकाला, त्यामुळे मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. इथे मी छोटा चमचा लाल तिखट घातलेला आहे. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. तिखट बऱ्यापैकी होते कारण का सुरुवातीला आपण हिरवी मिरची वापरली, नंतर काळा मसाला वापरला आहे, त्यामुळे बऱ्यापैकी तिखट होते आणि झणझणीत होते ही आमटी. तर तुम्ही एकदा सगळे मसाले घातल्यानंतर झाकण बंद करून जवळजवळ पाच ते सात मिनिटं आपल्याला छान उकळून घ्यायची आमटी. पटकन गॅस बंद करायचा नाही कारण का आपण इथे व्यवस्थित शिजवली नव्हती तुरीचे दाणे, तर आपल्याला छान शिजले पाहिजे दाणे, यासाठी पुढे पाच ते सात मिनिटं ती आमटी शिजवली पाहिजे. तर शिजल्यानंतर तुम्ही बघू शकतात की छान दाटसर झालेली आहे. सुरुवातीला एकदम पातळ वाटत असली तरी नंतर ती दाट होते सांगितल्याप्रमाणे. तर ह्या पद्धतीने तुम्ही सूप म्हणून सर्व करू शकतात. रात्री तुम्हाला जर काही जेवायची इच्छा नसेल तर तुम्ही हे फक्त सूप म्हणूनही पिऊ शकतात. तर एकदा करून पहा, टेस्ट नक्कीच आवडेल प्रत्येकाला. झणझणीत होती ही आमटी. तर तुम्ही या पद्धतीने करून बघा. आता हे तुम्हाला भातासोबतही छान लागते, भाकरीसोबतही छान लागते आणि काहीच नाही तर सूप म्हणूनही पिऊ शकतात तुम्ही हे. तर खूप छान लागते. आता सीझन आल्यामुळे कवळे आलेले आहेत मार्केटमध्ये, तर जाऊन घेऊन या. नेहमी तुम्ही शिजवून खात असाल मिठासोबत तर यावेळेला आमटी करून खावा आणि खरंच खूप छान चव लागते. आणि तुम्ही जर वेगळी पद्धत काय करत असाल ह्यामध्ये तर ती पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकतात. तर मी वाट पाहते तुमच्या कमेंटसाठी. तर आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय बाय.